नमस्कार मंडळी, चला तर मग आता आपण आपल्या घरातलं डेकोरेशन तर आवरलं, म्हणजे काल रात्रीच झालेलं. तुम्ही आपली व्हिडिओ आधीची बघितली असेल, त्याच्यामध्ये पाहिलं असेल की आपलं डेकोरेशन काल रात्रीच झालं आहे. आणि मस्त आता आपण बाहेर पडले घराच्या, म्हणजे वाडीमध्ये फिरायला की कोणाकोणाकडे कसं कसं डेकोरेशन आहे. तर जरा विहिरीवरती बघूया, विहिरीतलं पाणी किती, अरे मस्त विहीर बघा भरले, मस्त स्वच्छ पाणी बघा किती सगळं आरपार दिसतं. आणि पावसाला काय झालंय माहिती नाही, कालपासून पाऊस भरपूर पडतोय, पावसाची नुसती चिरचिर चालू आहे मस्त. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता भात मस्त वरती तवरलाय, तवरलाय म्हणजे भात मस्त वरती आलाय. आणि मुशी अशा प्रकारे दोन्ही साईडला पाणी साठलेलं आहे. काय बोलतं
अजून तुला भात दिली दिसतात.
हे काय?
इथं अडकते इथे.
मी इकडचं दाखवलं. Let see, बघूया कोणाचं डेकोरेशन कुठपर्यंत पोचले किंवा काय काय तयारी कुठपर्यंत पोचले. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. हाय मम्मी आले काय ग? नाही आले काकी?
नमस्कार. अरे काय उभा तुम्ही काय समजत नाही.
दादा आला काय?
हा? आला कधी?
म्हणजे घरात
दक्षूचा
होय काय?
डेकोरेशन करून टाकलं मोठा.
हो का?
हो, ठीक आहे. पाय तू आली कधी? हा.
आम्ही काल कुठे गेले?
कुठली माझी पिल्लू?
तुझ्या आवाजाने सुटली असणार ती.
हा.
काय नाही.
सुसू केलीस? केली सुसू?
आणलो गणपती.
लितिशा,
लितू बोल, लितू.
कधी?
लितू, हाय.
हं? होय काय?
चल आपण जाऊया, चल चल बाप्पाचे डेकोरेशन करायला जाऊया, चल.
डोळे बिळे दाखवले का काय?
हा.
डोळे
काय?
ओ हात पकडला,
नाही नाही का काय? हे चालूच गणपती ना, डोळे दाखवले.
चल आपण जाऊया, चल.
गणपती व्यवस्थित नाही काढला.
येते.
गणपतीला म्हणजे गणपती काढला ना व्यवस्थित आणि तुम्ही काय तरी केला आणि कशी काय नाही तेच काय एकदम घालवलेलं आहे.
बाकी वजन लागतं शिवा करायला,
हा.
लितू लितू.
शिवा करायला पण वजन लागतं.
होय.
गेला कुठे सुदेश आला?
हा सुरेश नाही आलाय, मग मोठा आलाय
सुदेश गेला कुठे?
चल आपण डेकोरेशन बघूया.
सुदेश. तर सुदेश 30 तारखेला येणार आहे.
बाकी
बाकी पण 30 तारखेला येणार आहे, म्हणजे काही नो गॅरंटी आहे मला वाटतं.
नको ये, काढू नकोस, असू दे.
असू दे.
इथे काका डायमंडचं डेकोरेशन करत आहेत.
तू कधी आला? तुला बघितलीच नाही.
काय म्हणते बाय, कशीच कंडे आली?
काल आलो आम्ही. काल मी येऊन गेली पण तुम्ही नव्हतात घरी.
होय, मी नव्हतो काल म्हणजे.
हे ओंकार काकांचा स्क्रूड्रायव्हर आणलास?
होय, आणला.
अरे कोणाकडे जातोय आपण?
हा, माझ्या घरी.
तू डेकोरेशन केलंयस? चला आता आपण आपल्या या छोट्या चैतूकडे जाऊया. तुझी हाईट केवढी, माझी हाईट केवढी, वर पकडणार. वसाडा पाऊस नुसता दिवसभर पडतोय. सावकाश चल येतो, नंतर घसरशील ना. चल वरती. काय आहे तुमच्याकडे झोपलेत सगळे. Talk time, talk time, call centre. तू ह्याच्यातलं काय डेकोरेशन केलंयस?
बाकी आहे सर्व.
तू काय डेकोरेशन केलंस?
कोण
हे बघ.
तिने मला बोलवून आणलं, म्हटलं डेकोरेशन तू काय केलं?
हे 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 हॅलो.
बाकी आहे सगळं डेकोरेशन. तुम्ही सर्व झाला तुम्हाला मुलींना आले की
कोंडे अशा प्रकारे आता आम्ही तीन अंगणात आलेलो आहे आणि आता चैतूच्या घरी, चंदूकाकडे जाऊन आलो, चैतूच्या घरी जाऊन आलो. आता आपण काशव काकाकडे जाऊया.
बाबा.
काका,
होय.
दादा आला काय?
होय.
येशू.
या.
मी खाते.
ए किती हवे आहे? बस जास्त नाही करायचं, तिखट आहे.
मी खाते.
आमच्याकडे डेकोरेशन अजून झालंय नाही.
येणार, डेकोरेशन झाल्यानंतर पण येणार परत.
तुमचं झाला?
हो झालं.
1.5 दिवसात असतं.
ते म्हणजे आता जाऊया जुन्या घरात. आया
आई.
आत्या ओ मैया
वहिनी, डेकोरेशन झालं का?
होते चालू आहे. काय म्हणशील? हा ते तू भात्या काढीच माहिती आहे का?
पिल्लू कुठे गेली? तर आता आपण जुन्या घरात, जुन्या घरात तोंडी, आता आपण जुन्या घरात जाऊन आलो. तर आता जाऊया अर्णवकडे. विद्या,
माहिती.
विद्या, ए काय माणसं घरात गणपती येणार आणि काय आहे, काय आहे?
तू पहिला तिकडे घे, तुझीच वाट बघतोय मी. तेव्हा ती काकी वगैरे आहे करतायत. ए लाईट लाव, लाईट लाव उदय, लाईट लाव.
अर्णवचं डेकोरेशन बघा यंदा.
ए थांबे, आता नको बघू, नंतर. लाईट लावायला तिथे वरती लागेल तुला. ओ कोंबड्या ये.
गेल्या वर्षी अर्णवने ना सुकाई देवीचा फोटो वगैरे स्वतः स्वतः बनवला होता आणि ते डेकोरेट केलं होतं.
यावर्षी दोन आहे.
ए ते लाव ना लाईट.
आणि यंदा
थांब थांब, कशीच थांब. तुला मला आधी तरी सांगायचं, ती काकी कितीची वाट बघते, ती रंजना आई आली आहे, तुझी वाट बघतीये.
जाते तिकडे.
आहे का कुठं हे?
आजच लाव. गेले डेकोरेशन वाले.
मलाच नाही माहिती नक्की कुठे लावायचं ते कसं काय.
मधला दाब.
इथे श्री सुकाई देवीचं वाटतं मंदिर त्याने बनवले.
मधलं पण चालू आहे, सगळे चालू आहेत, पण मला माहित नाही कुठून कसं कनेक्शन आहे ते.
शंकासूर वगैरे आणि ढोलकी, पेटी, वीणा, तो कला आणि छंद
ए ही बघ, ही बघ, ही आहे का? नाही मला माहिती.
राखणदार बनवलंय.
कशीच कशीच. अरे यार उद्या ये ना भाई.
उद्या येणार ना परत.
हा
तळवली कोकण रेल्वे
घर बघ, झोपडी बघ.
घर झोपडी. घरात कॅमेरा टाकू काय?
आम्ही पण लाईट लावतो.
छत्र्या वगैरे ठेवले, झाडू वगैरे भरपूर काय काय ठेवलंय.
देवीचं सुकादेवीचं मंदिर बघ.
बघितलं गणपती बघितले.
खोद बाबा बघितलंस का बघ तळवलीतला?
खोद बाबा हे काय खोद बाबा.
बरोबर आहे.
ते बघ चुकून गेली पार आणून.
जा टेस्ट आहे टेस्ट.
कुठे स्टेजवर 160 रुपये किलो ना?
तो गेला कुठे अर्णव? लय भारी, लय भारी.
कोण झालं आता कुठे स्टेजवर आहे?
त्यांचं डेकोरेशन बघायला आपण उद्या परत येऊया. ज्या सगळ्यांचं डेकोरेशन पूर्ण कंप्लीट झालं, बाप्पासोबत आपण डेकोरेशन बघायला येऊया. खूप छान असं डेकोरेशन केले.
आज टेस्टला 4 किलो टेस्टला पिशव्या लागलेली नाही.
अर्णव पण नाही आहे जागेवरती. अर्णव असं तर अर्णव चांगली माहिती दिली असती.
आधी हे आणतात काय विचारतो तळीत ना, पण आम्हाला आता नको आहे, हे आता उद्याला होतील.
त्याच्याकडून शिक, शिक जरा अर्णवकडून शिक, त्याने कसं केलंय बघ. चला मंडळी, बाय. चला आता आपण जाऊया काकीकडे. काकीचं डेकोरेशन बघायला. शैलूदादा आलाय का? शैलूदादाला सुट्टी नाही, कालच काकी बोलली. ॲक्च्युली माझा कालच राऊंड झाला, पण काल मला व्हिडिओ शूट करायला भेटलंच नाही, विसरून गेली. खिशामध्ये कॅमेरा होता पण व्हिडिओ रेकॉर्डिंगच नाही केली.
हे बघ आली.
प्रॅक्टिस चालले वाटतं नाचाची, गाण्याचा आवाज येतोय.
लक्ष आली आली आली. हॅलो.
काय काय तू आई
आया ते काकी
प्रॅक्टिस बी प्रॅक्टिस
हो.
डेकोरेशन झाले की नाही सुरू?
चालू आहे, लाईट लाव.
लाईट लाव.
आई.
अजून नाही ग बाय आला, अजून नाही आला.